Good morning. कशा आहात माझ्या मित्रमैत्रिणींनो? तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे, कवितास किचन आणि व्लॉग मराठीमध्ये. तर चला आता मी तुमच्यासोबत गवारच्या भाजीची अगदी साधी सिंपल रेसिपी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर इथे मी गवार स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा आपण शिजून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतलेली आहे, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. कढईमध्ये आता मी हे सर्व गवार निवडलेला टाकून देते आणि थोडंसं 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेते त्याच्यामध्ये. तर खूप सुंदर होते ही भाजी. तुम्ही कशी बनवता गवारची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. ही अगदी साधी सोपी आणि टिफिनसाठी तर खूपच छान ऑप्शन आहे. तर मी बऱ्याचदा बनवत असते कोरडी गवार आणि ही गवार आपण पातळ पण करू शकतो भाकरबरोबर जर खायची असेल तर. आमच्याकडे अशीच बनवतात, तर पातळ पण बनवतात. आता पाहू शकता अशी झाकून 5 ते 10 मिनटं शिजून घेतली मी. तर पाहू शकता छान शिजली गवार. आता आपण इथे फोडणी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मोठा कांदा कट करून घेतलेले, 2 कांदे आणि लसूण ठेचून घेतलं. ह्या भाजीला खूप काही जास्त लागत नाही. आणि इथे 2-3 कढीपत्त्याचे पानं घेतले. कढीपत्ता आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता इथे आपण कांदे व्यवस्थित फ्राय करून घेतोय आणि लसूण ठेचलेला आहे तो पण आता मी फोडणी तयार करून घेते त्याची. हे आधी सुरुवातीला कांदेच व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे कांदे थोडेसे ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचे. तर खूप सुंदर होती ही भाजी, एकदा करून पहा. आणि पातळ भाकरबरोबर जर करायची असेल तर पातळ पण करू शकता तुम्ही. तर इथे आता मी थोडंसं तेल घालून घेते 2 चमचे. तर खूप छान आहे ती भाजी, एकदा करून पहा तुम्ही अशी. इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता आपला कांदा आणि जिरं आणि लसूण वगैरे छान फ्राय झालेले आहेत. तर आता इथे आपण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे फक्त मी लाल तिखटच वापरणार आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे चिमूटभर, बाकी आपल्याला जास्त काही घालायचं नाही आहे. तर माझं लाल तिखट खूप तिखट असल्यामुळे मग मी इथे 1.5 चमचा घातला. तुमचं अगदी कमी असेल तर मग तुम्ही प्रमाण त्यानुसार घालू शकता. तर इथे आता छान आपली फोडणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा मी शिजलेला गवार त्याच्यामध्ये घालून घेते आणि अगदी 5 मिनिटात होते ही भाजी. तुमचा गवार शिजलेला असेल ना तर काही वेळ लागत नाही तिला, फक्त शिजायलाच आपल्याला 5 ते 10 मिनटं लागतात तिला. तर इथे चवीनुसार मीठ घालून घेते. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या आणि असंच आशीर्वाद राहू द्या. तर पाहू शकता खूप झटपट होते ही भाजी आणि डब्यासाठी वगैरे मुलांना द्यायला छान असते ही. पाहू शकता. आता इथे मी 2 चमचे ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेते. शेंगदाण्याचं कूट पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याची टेस्ट छानच येते असे ही गवारच्या भाजीची. तर आता इथे आपली गवारची भाजी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर होती ही भाजी आणि भाकर.